अहिल्यानगर येथील श्रीरामपूर येथे आंबेडकरी संघटनेच्या वतीनं भव्य विराट मोर्चा काढण्यात आला. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या वक्तव्याचा जाहीर निषेध करण्यासाठी परभणी येथील वडार समाजाच्या सोमनाथ सूर्यवंशींचा पोलीस स्टेशनमध्ये झालेला जो मृत्यू आहे, त्यासोबतच बीड येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना अटक करून फाशीची शिक्षा देण्यात यावी या मागण्यांसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्मारक ते प्रांत कार्यालयापर्यंत या मोर्चाचं आयोजन करण्यात आलं. या मोर्चात अनेक महिलांनी सुद्धा सहभाग घेतला. यावेळी श्रीरामपूर विधानसभेचे आमदार हेमंत ओगले तसंच आर पी I Athawale गटाचे जिल्हाध्यक्ष सुरेंद्र भाऊ थोरात, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष करणदादा ससाणे, शिवसेना उबाठा गटाचे संजय छल्लारे, वंचित बहुजन आघाडीच्या उत्कर्षा रूपवते आणि इतर नागरिक उपस्थित होते. पोलीस माझा न्यूजसाठी अहिल्यानगर प्रतिनिधी गणेश तिसगावकर.
उपस्थित सर्व माता भगिनी, सर्व भीमसैनिक, सर्व पक्षाचे पदाधिकारी, मित्रपरिवार आणि या आयोजक जे माझ्यासोबत गेली दहा दिवसापासून फिरतात ते सर्वच जण. आता एकाचं नाव घेणं उचित राहणार नाही, कारण उशीर फार झालाय. फक्त मी माझ्या माता भगिनीला, मित्रांना एकच विनंती करतो की मी बाबासाहेबांच्या नावाने एक घोषणा देणार आहे. ती घोषणा प्रत्येकाच्या तोंडामध्ये आली पाहिजे आणि सारखी आली पाहिजे. स्टेप बाय स्टेप हळू हळूहळू ती घोषणा झाली पाहिजे. आणि ही घोषणा जी आहे ती फक्त अमित शहा उत्तर देण्यासाठी आहे. फक्त मी हळूहळू म्हणणं आंबेडकर आंबेडकर, तुम्ही माझ्या पाठीमागे म्हणत राहायचं फक्त. बोला आंबेडकर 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 आंबेडकर. धन्यवाद. भारतीय राज्यघटनेचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे नीम का पत्ता कड़वा है, सोमनाथ सूर्यवंशी आहे, संतोष देशमुख आहे. धन्यवाद. मित्रांनो, गेली पंधरा दिवसापासून आपल्या महाराष्ट्रामध्ये बीड जिल्ह्यामधील एक प्रकरण घडले अत्यंत अत्यंत दुःखदायक. एक खेडेगावातला सरपंच, मसाजोग गावाचा सरपंच संतोष भाऊ देशमुख याची याची अतिशय निर्घृणपणे हत्या करण्यात आली आहे. आणि त्या हत्येने पण कोणाचं वय चोवीस, कोणाचं वय पंचवीस असे ते हत्यारे आहेत. त्याच्यामध्ये अनेक मोठे पुढारी गुंतलेले आहेत. आणि टीव्ही चालू केली तर पहिले संतोष देशमुखचं प्रकरण पुढे येतंय. धनंजय मुंडे, वाल्मिक कराड फक्त हेच नाव टीव्हीमुळे पुढे येतात. आणि याच्यामुळे झालं काय की या घटनेला न्याय तर मिळालंच पाहिजे. आम्ही ठिकठिकाणी सरपंच भाऊ देशमुखसाठी आम्ही आंदोलन पण केले, निषेध पण केले, निवेदन पण दिलेत. परंतु याच्यापेक्षा भयंकर घटना परभणीची पण आहे. केवळ वडार समाजाचा एक भीमयोद्धा होता म्हणून ती बातमी टीव्हीला दाखवण्यासाठी बंद केली आहे. आणि म्हणून मीडियाला विनंती करतो का संतोष देशमुख जशी हत्या झाली तशीच हत्या सोमनाथ सूर्यवंशी पण झाली आहे फक्त. आणि हे हत्या तर मी म्हणतो याच्यामध्ये प्रमुख कारण जबाबदार गुन्हेगार म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेब.
गृहमंत्री जबाबदार आहे. पोलिसांनी कसं जरांगे पाटलाच्या उपोषणाला पाहिलं मला हल्ला झाला, तोच हल्ला या परभणी जिल्ह्यामध्ये आपल्या आयाबाईवर झाला आहे. अक्षरशः आपल्या आयाबाईला खाली पाडून त्यांच्या हातावर पाय देऊन बेल्टने मारहाण केली, बेल्टने अक्षरशः. आणि सर्वात दुःखाची आणखी एक गोष्ट आहे का, एक दीपक वाघोडे म्हणून आपला एक पुढे तिथं होता, दलित चळवळीत काम करणारा, तो किती आठ दिवसापासून या प्रकरणामध्ये सर्वांना मदत करत होता. पोलिसांना, एस पीला, कलेक्टरला, गावाच्या सगळ्या लोकांना त्यांनी एकत्र केलं, त्यांनी सगळ्यांना मदत केली. आणि सोमनाथ सूर्यवंशीची हत्या झाल्यानंतर आठ दिवसांनी त्याला पण अटॅक आला आणि तो पण मरण पावला. ती एक हत्याच आहे, ती एक राजकीय हत्याच आहे. परंतु झालं काय की आपल्या दलित गटामध्ये इतके गट झालेत, आपले नेते पण मोठ्याल्या तिथल्या पुढच्या दावणीला बांधले गेले आहेत. मी जरी आरपीआय जिल्हाध्यक्ष असेल, मी आठ साहेब माझा नेता असेल, परंतु माझं हे आंदोलन सुद्धा आठ साहेबांच्या विरोधामध्ये आहे. कारण माझ्या माझा बाप पहिला बाबासाहेब आंबेडकर आहे, माझा बाप पहिला बाबासाहेब आंबेडकर आहे. आठ साहेबांविषयी प्रचंड प्रेम आहे, परंतु ज्या टायमाला बाबासाहेबांचा विषय येतो त्या टायमाला कुणी आमचा बाप नसतो बाबाला सोडून कोणीच नसतं अजिबात. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, भविष्य काळात जर आपल्याला संघटित करायचं असेल तर तुमचे हे गट आपल्या आरपी असू, वंचित असू, कवडे असू, गवई असू, भीम आर्मी असू, बीएसपी असू, कुणी असू, बाबासाहेब आंबेडकर बाप म्हणून आंदोलन चालू करा. फार अवघड परिस्थिती झाली, फार म्हणजे फार अवघड परिस्थिती झाली. तुम्ही विचार करा, पहिले साधू संत यायचे, आपल्याला तुकाराम महाराज सांगायचे, शिवाजी महाराज सांगायचे, गाडगे महाराज सांगायचे, रविदास सांगायचे, शाहू महाराज सांगायचे, बाबासाहेब आंबेडकर सांगायचे, सावित्री माता फुले सांगायचे, जिजाऊ सांगायचे. आताचे महाराज येतात आणि काय सांगतात, हा धर्म नालायक, तो धर्म नालायक, आमचं झालं, फलानं झालं, या राष्ट्रगीत आपलं नाही. अहो तुम्हाला लाजा वाटल्या पाहिजे, जे राष्ट्रगीत बाहेर देशात सोडून बाहेर देशामध्ये पन्नास पन्नास वर्षे मॅचेस होतात, टी ट्वेंटीच्या मॅचेस होतात, तिथं भारताच्या प्लेअरला पहिलं आपलं जनगण म्हणायला लागतात आणि हे जनगण म्हणताना आपल्या अंगावर काटे येतात. असं वाटतं की आपल्या प्लेअरला मिठी मारा, कारण आपल्या देशाचं नाव जगामध्ये गाजतंय. हिंदू भाव ठेवा, तुम्ही हिंदू मुस्लिम एकाही घडून आणा, तुम्ही दलित समाज एकी घडून आणा, आणि तुम्ही हे सगळं सोडून दिलंय आणि तुमच्या डोक्यामध्ये काय खुदघटना कळत नाही. परंतु महाराज, आम्ही बाबासाहेबांच्या अवलाद आहे. तुम्ही पहिले मुस्लिमावर बोलले, तुम्ही आता भारतीय राष्ट्रगीतावर बोलले, आणि आम्हाला माहित तुमचं पुढलं उद्दिष्ट कोण असणार आहे. पण आम्ही आमच्या बापाच्या आवरात तुम्हाला तुमचं जर मेठाच्या बाहेर येऊ दिलं तर बापाच्या आवरात राहणार नाही. कारण हे फक्त संविधान बदलायचं काम करू या लोकांचं. यांना यांच्या या आडून फक्त संविधान बदलायचंय. यांच्याकडे कोण किती दिवस मुक्काम आले हे पण आपल्याला माहिती आहे. पण झाले आपले भाडको लोक सगळे शांत आहेत, आपण एकत्र येत नाही अजिबात. जोपर्यंत आपण एकत्र येत नाही तोपर्यंत आपण उत्तर देऊ शकत नाही अजिबात. कोणाला काय वाटतं का यांची युती, यांचं आमचं, अरे अजिबात नाही. बाबासाहेबांचा विषय आला सगळं खड्ड्यात, बाबासाहेबांच्या पुढे कोणीच नाही. आणि म्हणून
बाबासाहेब आंबेडकरांचा,
तुम्ही विचार करा, संतोष देशमुख हिंदू नव्हता का? पुढे निघतात का हिंदू मोर्चा महाराष्ट्रामध्ये? आता महाराज झोपले का पुढं? आपला सोमनाथ सूर्यवंशी हिंदू नाही का? अरे इथल्या मारा मांगानी, भिलानी, तेलानी, कुळांनी, साळ्यांनी सगळे संक्रांत, दिवाळी, दसरा, पोळा सगळे यांनी सण पाळे हिंदू धर्म खरं यांनी टिकून ठेवले. आपण टिकून ठेवला सगळा हिंदू धर्म. आमचं दाखल्या पुढे हिंदू महार, हिंदू मांग, हिंदू बिल आम्हीच आहे ना, खरे पुरस्कर्ते आम्हीच आहेत. फक्त तुम्ही बहादूर कपडे घातले म्हणून तुम्ही हिंदू झाले का? अरे आम्हाला शिवाजी महाराज तुमच्या मला सगळ्यात दुर्दैवाची गोष्ट आहे, हे जे महाराज सांगितलं ना आता राष्ट्रपिता आपलं नाही, या धर्माचं नाव, यांनी कधी शिवाजी महाराज सांगितलं का आपलं? यांनी कधी गाडगे महाराज सांगितलं का? छत्रपती शिवाजी महाराजांनी बाबासाहेब यांच्या तोंडात कधी नाव घेऊ शकत नाही. आता जेव्हा त्यांच्यावर कधी केस दाखल झाली तेव्हा ते म्हणू राहिले का संविधानावर माझा विश्वास आहे. अहो जर तुमचा संविधानावर विश्वास असता महाराज, तर तुम्ही राष्ट्रगीतावर विश्वास ठेवला असता. ठेवला का तुम्ही राष्ट्रगीतावर विश्वास? नाही ठेवला. परंतु मी इथं जेवढे आपल्या कमिटीचे लोक आम्हाला या मोर्चाला पाठिंबा द्यायला आले त्यांना सगळ्या विनंती करतो, वाट पाहू नका, हक्काने आमच्या गळ्यात हात घाला आणि ह्या लढ्याला आमच्या सोबत राहा. कारण हा लढा फक्त आपल्याकडे राहिला नाहीये, हे फार म्हणजे फार जातीचा द्वेष या मतदारसंघामध्ये चालू आहे, फार म्हणजे फार. आणि आता काय आपले धर्मगुरू बोलले का आम्हाला याच्यामध्ये सामील आहे, पण धर्मगुरूला पण माझी विनंती, चर्चमध्ये थोडंफार बाबासाहेब सांगा, संविधान सांगा, कारण कारण आता मुसलमानांच्या टार्गेट फक्त ख्रिश्चन आहेत आणि इथला जो ख्रिश्चन आहे तो फक्त मार मागायचा बरं का, तो चांगला ख्रिश्चन नाही, लक्षात ठेवा. हा आता थांबा थांबा, बोलतो आम्ही. हा फोटो अहो आता लावला, हो अहो आता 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 लावला फोटो. पण काय काय पाळक लोक आहे का तुम्हाला सांगतो बोलतोय, काय काय पाळक लोक बाबाचा फोटो घरात काढायला होते, खरं खरं सांगा. आणि त्याशिवाय जोश आहे काय काय पाळक लोकांना, म्हणून काय विषय काय नाही. आम्ही सगळ्यात जास्त पाळकासाठी मोर्चे मी काढले, नेवासा असो, नगर असो, श्रीरामपूर असो, मी त्यांच्या पाठीमागे उभा आहे. पण आम्ही जसं बाबासाहेब बाप मानतो ना, तुम्हाला चर्च घ्यायची परवानगी कोण दिली? भारतीय संविधानाने. तुम्हाला सलाम आले सलाम अलैकुम म्हणायची परवानगी कोण दिली? भारतीय संविधानाने. तुम्हाला जय श्रीराम म्हणायची परवानगी कोण दिली? भारतीय भारतीय संविधानाने. म्हणून आपला सगळ्याचा बाप पहिलं संविधान आहे, हे तुम्ही मान्य करा अगोदर, आता तुम्ही केलंच पाहिजे. आणि आपण काय करतो, वाट पाहतो, आपण हे करतो, आपण ते करतो, आपण म्हणतो ना आता महाराष्ट्र बीतू द्या, मग ख्रिश्चन बीतू द्या, मग मुसलमान बीतू द्या, मग मराठी बीतीन. अरे सगळ्यावर बीतणार आहे. यांचं डोक्यामध्ये फार वेगळं चित्र चित्र चालू निर्माण झालंय. तुम्ही वाट पाहू नका, तुम्ही सगळे एकत्र आहे. आणि मला असं वाटतं की जेवढे धर्मगुरू आहेत सगळ्यांनी एकत्र येऊन एक कमिटी करा, तालुका लेवलला, जिल्हा लेवलला. जर अन्याय झाला तर सगळे मिळून निवेदन द्या, मोर्चे काढा. आपण जर घरी बसलो आणि मग आपण जर एकामेकावर व्हायला अन्याची वाट पाहत बसलो ना तर आपले कुत्रे हारणार नाही, कुत्रे हारणार नाही. आणि म्हणून तुम्ही सगळ्यांनी सावध राहिलं पाहिजे आताच्या काळामध्ये, सगळ्यांनी म्हणजे सगळ्यांनी सावध राहिलं पाहिजे. आम्हाला आमचं जे पद आहे, आमचं पद आता आता जरी आम्ही आम्हाला कोणी पक्ष काढून टाकलं तरी आमच्या अंगातला आंबेडकर आणि आमच्या अंगात चळवळ कोणी संपवू शकत नाही, कोणीच नाही.
गेली दहा दिवसापासून आम्ही काय करतो, प्रत्येक खेड्यापाड्यामध्ये आमचे विलास साहेब असतील, सुभाष त्रिभुवन असतील, टिकम सर, भीमा बागुल आहेत, आमचे सुरेश जगताप हे मनोज काय आहे, मोहन आवड आहेत, किरण खंडागळे आहेत आमचे, तुम्हाला सांगतो आमचे रमेश आमरे होते, आणखीन भरपूर लोक माझ्यासोबत होते, भरपूर डॉक्टर जमदडे पण होते, आमचे कुरड साहेब होते, राजूना गायकवाड, अनुपम शेळके, विजू पवार होते, आमच्या महिला शिवर मॅडम, भरपूर लोक होते आमचे. परंतु ज्याचं काही नाव नसेल त्याला मी व्यक्त करतो, त्यांचं नाव घेतो. आमच्या विलास साहेबांनी, कुमार भेंगेंनी राहुरी तालुक्यामध्ये बैठक घेतल्यात, पप्पूनी करणनी तिकडं राम तालुक्यात बैठक घेतल्यात, आशीनी बैठक घेतली. आम्ही सगळ्यांनी काय एकत्र आलोय, आमचं ध्येय काय का हे जे लोक आता माधवणी करू राहिले यांचा अजेंडा फक्त भारतीय संविधान चिरडण्याचा आहे, हे लक्षात ठेवा तुम्ही. आणि ज्या दिवशी भारतीय संविधानाचं चिरडणं चालू होईल त्या दिवशी आपल्या सगळ्यांचं स्वातंत्र्य धोक्यात येईल. आज तुम्ही जे प्रत्येक जण स्वतःचे धंदे टाकू शकता, तुम्ही तुमच्या अ काय करायचं पुढं, आज आपल्याला जे स्वातंत्र्य दिलेलं आहे ते फक्त भारतीय स्वातंत्र्य दिलेलं आहे, भारतीय संविधान दिलेलं आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्याचा बाप बाबासाहेब आहे आणि भारतीय संविधान हे लक्षात ठेवा. वाद किती असू दे, किरकोळ वाद, पण मी पाहिलं खेड्यापाड्यामध्ये फिरत असताना आपल्या गटतटात एकत्र येत नाही. ग्रामपंचायतीचे भांडणं, निवडणुकीचे भांडणं, कुठल्या अध्यक्ष भांडणं, मित्रांनो हे सगळे सोडून द्या आणि संघर्षाला तयार राहा. कारण आता फार कडू काळाचे दिवस आले, संघर्ष केला पर्याय नाही, संघर्ष आपला करावाच लागणार आहे. बाबासाहेबांनी आपला संघर्ष शिकवलंय आणि जो बाबासाहेबांच्या अपमानाचा बदला घेऊ शकत नाही तो बाबासाहेबांच्या अवलाद होऊ शकत नाही. आता विचार करा तुम्ही, ज्या जी संसद बाबासाहेबांनी तयार केली, जी संसद बाबासाहेबांच्या संविधानानुसार चालती, त्या संसदेमध्ये आपल्या पुढे समोर बाबासाहेबांचा अपमान होतो आणि आपण पुढे उत्तर द्यायला तयार होतो. आणि नंतर नाव ठेवायचं काँग्रेसचं. ठीक आहे, काँग्रेसने शंभर टक्के बाबासाहेबाला पाडलं, बाबासाहेबाला भांडारात पाडलं, बाबासाहेबाला विरोध केला, परंतु घटना समितीचा अध्यक्ष पण काँग्रेसने बाबासाहेब काँग्रेसने केलं. आणि उलट मी याच्या पुढे सांगेन का लालकृष्ण अडवाणी असतील, अटल बिहारी वाजपेयी असतील, प्रमोदजी महाजन असतील, नितीनजी गडकरी असतील, गोपीनाथजी मुंडे असतील किंवा देवेंद्रजी फडणवीस असतील, ज्या टायमाला यांच्या तोंडामध्ये बाबासाहेब नाव येतं त्यांच्या तोंडामध्ये पहिलं परमपूज्य बाबासाहेब नाव येतो. पहिलं त्यांच्या तोंडामध्ये परमपूज्य, इतके ते संवेदनशील नेते आहेत. आणि हा साला गुंडा माणूस, याने गोध्रा हत्याकांड घडून आणलं, याने हा लोकांचे खून करून ते पद घेतलं, याने हे त्याला काय बाबासाहेब करणार आहे. आणि म्हणून त्यांनी काय सांगितलं, तो अभी एक फॅशन हो गई, अभी एक फॅशन हो गई, आंबेडकर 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 आंबेडकर, इतनी बार अगर भगवान का नाम लेते तो स्वर्ग प्राप्त होता है. मग आम्ही तुम्हाला म्हणू, तुम्ही एकदा तुम्ही म्हणता जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम, श्रीराम आमचा पण आहे. मग तुम्हाला जर म्हणलं तर इतकं जय श्रीराम म्हणण्यापेक्षा जय संविधान जय संविधान म्हणा, तुम्हाला कोणता पुस्तक वाचण्याची गरज पडणार नाही. आम्ही असं म्हणतो का तुम्हाला फक्त बाबासाहेबांचा अपमान करायचा, बाबासाहेबाला नीच दाखवायचं संसदेमध्ये बाबा. आणि झालं काय माहिती का, कर्नाटक असो तेलंगणा असो.
संतोष देशमुख तसे आपले बंधू सोमनाथ सूर्यवंशी यांची जी हत्या झाली त्याचा सर्वप्रथम मी निषेध करतो व केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी संविधानाचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल जे वक्तव्य केलं त्यांचा सुद्धा निषेध करतो आणि त्यांना एकच सांगतो की तुम्ही कोणाच्याही नादी लागा, आंबेडकर साहेबांच्या नादी लागू नका, हे सोपा खेळ नसतो. कधी भूकंप येईल आणि कधी काय होईल त्याचा भरोसा नाही. मी पुन्हा एकदा या घटनेचा आणि अमित शहा यांचा सुद्धा निषेध करतो. धन्यवाद.
त्यांचा देव पावला असता, पण त्यांना तिथं बसलेला माहित नाही. त्यांचा एकच देव आहे मोदी, पण आमच्या सगळ्यांचा देव बाबासाहेब आहे. त्यामुळं हे महाराष्ट्राचे आपण जे टीव्हीवर बघतो सध्या चॅनलमध्ये आका आका नावाची चर्चा आहे, पण सगळ्यात मोठा बोंगा हा दिल्लीत हा अमित शहा आहे. यांनी बाबासाहेबांचं नाव घेतलं, याची जागा याला दाखवल्याशिवाय या जनते जनता गप्प बसणार नाही. ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तालुका प्रमुख लखन भगत, राधाकृष्ण वाकचौरे, राधाकिशन राणा यांच्या वतीनं व शिवसेना शहर प्रमुखांच्या वतीनं या ठिकाणी जाहीर पाठिंबा व्यक्त करतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रथम अभिवादन करतो. सगळ्यांची भाषणं ऐकली, आपल्या सर्वांच्या भावना पण खूप तीव्र आहेत. मी सर्वात प्रथम आपल्या युवक सरपंच संतोषजी देशमुख, त्याचबरोबर आपले युवक मित्र सहकारी सोमनाथजी सूर्यवंशी यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो. ज्या अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान केला, त्यांना फक्त मी एवढं सांगेल की अमित शहाजी, आपण गृहमंत्री आहात, आपण ज्या पदावरती बसला आहात ते पण आंबेडकर साहेबांच्या घटनेने जी ताकद दिली त्या ताकदीमधून बसला आहात. आपण म्हणला की आंबेडकर ही फॅशन आहे, तर त्यांना इथे येऊन बघा म्हणून आंबेडकर ही फॅशन नाही, आंबेडकर हे पॅशन आहे, पॅशन. कारण ते जे पॅशन आंबेडकरांनी दिलेलं आहे ते कधी संपणार नाही.
सैनिक सोमनाथ सूर्यवंशी आणि आपल्या सगळ्यांसारखा एका सामान्य कुटुंबातून येणारा एक लोकनियुक्त सरपंच आपला भाऊ देशमुख, संतोष देशमुख यांची जी हत्या करण्यात आली, सर्वप्रथम या सभेच्या वतीने त्या सगळ्याचा निषेध करते. आमच्या देशाचं सर्वोच्च नेतृत्व आहे, चाणक्य समजतात स्वतःला आणि अजूनही बाबासाहेबांच्या नावाला घाबरतात. ये डर बहुत अच्छा है और ये डर ऐसे ही बना रहेगा. ही काळजी घेण्याचं काम आपल्या सगळ्यांना करायचं आहे. हे अत्याचार अन्याय काही थांबणार नाहीयेत भावांनो बहिणींनो. याच्या विरोधात लढल्याशिवाय, यांच्या विरोधात उभं राहिल्याशिवाय आता आपल्याला इथं टिकणं शक्य नाहीये. तुम्ही कुणगाट बांधून घ्या. माझ्या आधी चरणदादा म्हणाले की बाबासाहेबांचं नाव काय घेता, आंबेडकर आंबेडकर क्यों बोलते हो, भगवान का नाम लेते तो स्वर्ग में पहुंच जाते. दादा त्याची पुढची बाजू, अरे आंबेडकर होते म्हणून त्या नरकातून आम्ही बाहेर आलो हे तू विसरू नकोस. त्या नरक यातनेतून आम्ही बाहेर आलो, माणसात आम्हाला बाबासाहेबांनी नाव काढलं घेतलं, त्यामुळे आज आमच्या या पिढ्या इथे आहेत. आणि तुम्ही कितीही कितीही चढवा हल्ला, एवढंच लक्षात ठेवायचं. जय भीम, जय शिवराय. आणि अजूनही बाबासाहेबांच्या नावाला घाबरतात. ये डर बहुत अच्छा है और ये डर ऐसे ही बना रहेगा. ही काळजी घेण्याचं काम आपल्या सगळ्यांना करायचं आहे. हे अत्याचार, अन्याय काही थांबणार नाहीयेत भावांनो, बहिणींनो. याच्या विरोधात लढल्याशिवाय, यांच्या विरोधात उभं राहिल्याशिवाय आता आपल्याला इथं टिकणं शक्य नाहीये. तुम्ही कुणगाट बांधून घ्या. माझ्या आधी चरणदादा म्हणाले की बाबासाहेबांचं नाव काय घेता, आंबेडकर आंबेडकर क्यों बोलते हो, भगवान का नाम लेते तो स्वर्ग में पहुंच जाते. दादा, त्याची पुढची बाजू, अरे आंबेडकर होते म्हणून त्या नरकातून आम्ही बाहेर आलो हे तू विसरू नकोस. त्या नरक यातनेतून आम्ही बाहेर आलो, माणसात आम्हाला बाबासाहेबांनी नाव ग- काढलं, घेतलं, त्यामुळे आज आमच्या या पिढ्या इथे आहेत. आणि तुम्ही कितीही कितीही चढवा हल्ला, एवढंच लक्षात ठेवायचं. जय भीम, जय शिवराय.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या.